तेच तेच खिचडीचे प्रकार खाऊन कंटाळा आला आहे का? तर हा घ्या नवीन खिचडीचा प्रकार. बनवायला अतिशय सोपा आहे. भरपूर भाज्या घातलेल्या असल्यामुळे ना खूप जास्त पौष्टिक तयार होतो. आणि थंडीच्या दिवसामध्ये अशी मस्त गरमागरम वाफाळती मसाला खिचडी असेल ना तर स्वर्गसुखच. बनवायला खूप सोपी आहे. चला रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी इथे मी अर्धी वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे. मी इथे पिवळी मुगाची डाळ घेतली, तुम्ही सालीसकट घेतली ना तरीसुद्धा चालेल. नंतर त्याच वाटीने मी अर्धी वाटी तूर डाळ घेतलेली आहे आणि त्याच वाटीने अर्धी वाटी तांदूळ घेतलेले आहे. तर मी इथे बासमती तांदूळ घेतलेला आहे, तुम्ही कुठला पण तांदूळ घेऊ शकता. तर डाळीचं प्रमाण या भातामध्ये किंवा खिचडीमध्ये ना थोडंसं जास्त ठेवायचं, यामुळे ही खिचडी खूप जास्त चविष्ट लागते. डाळ आणि तांदूळ छान एकत्र करून घ्यायचे, यामध्ये भरपूर पाणी टाकायचं आणि तीन ते चार वेळा ही डाळ आणि तांदूळ आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे. तर इथे मी याला स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता हे संपूर्ण डाळ आणि तांदूळ आपल्याला कुकरमध्ये टाकून घ्यायचे आहेत. ही खिचडी खूप जास्त पौष्टिक बनण्यासाठी ना यामध्ये आपण काही भाज्या टाकणार आहोत. तर सुरुवातीला मी अर्धी वाटी बारीक चिरलेली सिमला मिरची टाकलेली आहे. नंतर पाव वाटी यामध्ये मी बारीक चिरलेला बटाटा टाकलेला आहे. नंतर अर्धी वाटी फ्लावर टाकलेली आहे. नंतर अर्धी वाटी यामध्ये बारीक चिरलेला गाजर, नंतर अर्धी वाटी भिजवलेले वाटाणे घेतलेले आहेत. तुम्ही ताजे वाटाणेसुद्धा या जागी वापरू शकता. नंतर चवीपुरतं मीठ टाकायचं आणि अर्धा छोटा चमचा हळद टाकलेली आहे आणि अगदी थोडंसं यामध्ये तेल टाकायचं आहे. तर पोहे खाण्याचा अर्धा चमचा तेलसुद्धा टाकून घेतलं. आता यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. तर इथे मी अंदाजे तीन वाटी एवढं पाणी टाकून घेतलेलं आहे. या स्टेजला पाणी थोडंसं जास्त झालं ना तरीसुद्धा चालेल. सर्व साहित्य चमच्याने छान एकत्र करून घ्यायचं. नंतर कुकरचं झाकण लावून घ्यायचं आणि कमी ते मध्यम आचेवरती कुकरच्या आपल्याला तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. तर इथे भात ना आपल्याला छान मऊसूत शिजलेला हवा आहे. तर याच्या मी तीन शिट्ट्या काढून घेते. कुकर होत आहे तोपर्यंत आपण फोडणीची तयारी करून घेऊ. तर इथे मी दोन मध्यम आकाराचे कांदे घेतलेले आहेत. या कांद्यांना बारीक चिरून घ्यायचं. एक छोट्या आकाराचा टोमॅटोसुद्धा घेतलेला आहे, यालासुद्धा आपल्याला बारीक कट करून घ्यायचं आहे. इथे आपलं कांदा आणि टोमॅटो बारीक चिरून झालेला आहे आणि दुसऱ्या बाजूने कुकरच्या तीन शिट्ट्यासुद्धा झालेल्या आहेत. तर आपण कुकर उघडून बघू आपली खिचडी शिजलेली आहे की नाही. तर तुम्ही बघू शकता खिचडी छान शिजलेली आहे, मस्त मऊसूत, अगदी एकत्र केल्यानंतर ना छान एकजीवसुद्धा ही तयार होते. तर अशी खिचडी आपली शिजायला हवी. तर याला मी सध्या खूप जास्त मिक्स करत नाही. या खिचडीवरती थोडंसं तेल आणि मीठ टाकून लहान मुलांना खायला दिलं ना तर अगदी आवडीने खातील, कारण ही खिचडी खूप जास्त भारी लागते. चला आता आपण फोडणीची तयारी करून घेऊ. तर इथे गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये दोन पळी तेल टाकलेलं आहे. तेलाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करून घेऊ शकता.
तेल छान तापल्यानंतर यामध्ये अर्धा छोटा चमचा मोहरी टाकायची. मोहरी छान फुटू द्यायची. नंतर पाच ते सहा कढीपत्त्याची पानं टाकायची. नंतर अर्धी छोटी वाटी शेंगदाणे टाकलेले आहेत. दोन ते तीन हिरव्या मिरच्या बारीक चिरून टाकलेल्या आहेत. किसलेला अद्रक आणि लसूणसुद्धा टाकलेला आहे. यामध्ये मी थोडंसं जिरं टाकलेलं होतं, पण त्यावेळेस कॅमेरा ऑन करायला विसरले, त्यामुळे ते इथे मी दाखवू शकले नाहीत. नंतर दोन सुक्या लाल मिरच्या टाकायच्या आणि दहा ते पंधरा सेकंद छान फ्राय करून घ्यायचं. नंतर इथे मी पाव छोटा चमचा हिंग टाकलेला आहे. एक चमचा बेडगी मिरची पावडर टाकलेली आहे. नंतर थोडीशी हळद, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा किचन किंग मसाला, अर्धा चमचा जिरे पावडर टाकायची आहे आणि सर्व पावडर मसाला दहा ते पंधरा सेकंद तेलामध्ये परतून घ्यायचे. आता यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकायचा आणि यालासुद्धा थोडासा मऊ होईपर्यंत तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. तर कांदा छान परतलेला आहे. यामध्ये जे आपण सुक्या लाल मिरच्या टाकलेल्या होत्या त्यानंतर गार्निशिंगसाठी म्हणून मी बाजूला काढून घेतलेल्या आहेत, तुम्ही नाही काढल्या तरीसुद्धा चालेल. आता बारीक चिरलेलं टोमॅटो टाकायचं, थोडंसं यामध्ये मीठ टाकायचं किंवा चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं. टोमॅटो टाकल्यानंतर मीठ टाकल्यामुळे ना टोमॅटो लवकर मऊ होते. तर इथे याला एकत्र करून घ्यायचं, यावरती झाकण ठेवून घेऊ आणि सर्वात कमी आचेवरती अंदाजे एक मिनिट आपण याला छान एक वाफ काढून घेऊ. यामुळे टोमॅटो थोडंसं मऊ होते किंवा शिजल्या जाते. एक मिनिटानंतर तुम्ही बघू शकता टोमॅटो थोडंसं मऊ झालेलं आहे. याला तुम्ही हवं तर मॅश करू शकता किंवा असंसुद्धा ठेवू शकता. आता शिजवून घेतलेली खिचडी टाकायची आहे. तर यापैकी मी अर्ध्यापेक्षा जास्त खिचडी या फोडणीमध्ये टाकलेली आहे, थोडीशी खिचडी साईडला ठेवलेली आहे. नंतर यामध्ये भरपूर गरम पाणी टाकायचं आणि सर्व छान एकत्र करून घ्यायचं. या स्टेजला पाणी टाकताना गरम पाण्याचाच वापर करायचा, म्हणजे उकळी आलेल्या पाण्याचा. जर तुम्ही थंड पाणी वापरलं ना तर खिचडीची चव पूर्ण बिघडून जाणार. तर याला मी छान एकत्र करून घेतलं आणि परत थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे. आता ही खिचडी तुम्हाला किती सैलसर हवी आहे किंवा किती घट्ट हवी ना त्यानुसार पाण्याचं प्रमाण कमी जास्त करून घेऊ शकता. इथे मी पाणी अंदाजानेच टाकलेलं आहे. तर याचं टेक्स्चर तुम्ही बघू शकता, खूप जास्त सैलसरसुद्धा मी याला केलेलं नाही. अंदाजे चार ते पाच मिनिट सर्वात कमी आचेवरती खिचडी शिजवून घ्यायची आहे. यावरती थोडीशी कसुरी मेथी पावडर टाकूयात. नंतर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची भरपूर आणि यालासुद्धा छान एकत्र करून घ्यायचं. तर सर्व साहित्य एकत्र करताना खिचडी थोडीशी चमच्याने दाबून घ्यायची, म्हणजे थोडीशी ती मॅश होणार आणि अख्खी तांदूळ वगैरे यामध्ये दिसणार नाहीत. तर इथे आपले भरपूर भाज्या घातलेली मस्त पौष्टिक अशी गरमागरम वाफाळती मसाला खिचडी तयार झालेली आहे. खरं तर ही खिचडी अशीच खूप छान लागते, पण मी सोबत भाजलेला पापड आणि थोडंसं लिंबाचं क्रश लोणचं ठेवलेलं आहे, थोडंसं बटर टाकलेलं आहे. खरंच खूप भारी होते, त्यामुळे नक्की बनवून बघा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.